नमस्कार मी डॉक्टर अविनाश शिंदे रेस डिरेक्टर जे बी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीस वर्षीची आपली जी, जी मॅरेथॉन आहे ही चौदा सप्टेंबर रोजी हो आयोजित केलेली आणि त्याचा जो एक्सपो आहे हा आपण बारा आणि तेरा तारखेला घेतलेला आहे बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि मॅरेथॉनसुद्धा प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी बदल करण्याचा प्रस्ताव करत असते आणि या बदलामध्ये मी दोन तीन गोष्टींना प्रकर्षानं प्रकाश टाकण्याचं मी आवाहन करतो की यावर्षी आपण आपला स्वतःचा असा एक रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि तो यावर्षीचा पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडलेला आहे स्वतःचा रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म करणाऱ्या फारच कमी अशा मॅरेथॉन आपल्या देशामध्ये आहेत आणि आता आपण त्यातील एक असं गणले जाणारं सात्रही हा मॅरेथॉन आहे दुसरा विषय आहे की आपण दरवर्षी सर्वांना माहिती आहे की आपण भारतामध्ये मला वाटतं ही एकच अर्थ नाही की ज्याच्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे मेडल दिले जातात की ज्याला आपण हिल चॅम्पियन हिल कॉन्करर आणि हिल चॅलेंजर अशी नावं देतो तर ह्या ह्या ज्या मेडल्स आहेत ह्याला आपण थोडक्यात गोल्ड मेडल सिल्वर मेडल ब्रॉन्झ मेडल अशा प्रकारे आपण त्याला बोलू शकतो तर हे मेडल जे आपण लोकांना देतो याच्यामागे आपण त्यांच्या टाईम ते कुठल्या वेळेत पूर्ण करतात त्यानुसार आपण आ, हे मेडल्स त्यांना देतो म्हणजे दोन तासाच्या आत जे लोकं येतात त्यांना आपण गोल्ड मेडल देतो दोन ते अडीच तासामध्ये जे लोकं येतात त्यांना आपण सिल्वर मेडल देतो आणि अडीच तासाच्या पुढं जे लोक येतात त्यांना आपण ब्रॉन्झ मेडल देतो तर हे मेडल आत्तापर्यंत आपण गन टाईमनुसार देत होतो म्हणजे ज्या वेळेस आपली साडेसहा वाजता मॅरपण सुटते तिथून पुढं दोन तास म्हणजे साडेआठ असेल तिथून पुढं अडीच तास म्हणजे नऊ वाजता सा� असेल अशा प्रकारे आपण ते कॅल्क्युलेट करतो परंतु त्यामध्ये बऱ्याचशा रनरचे धावपळ होते कारण आपली पहिला रनर आणि शेवटचा रनर ह्या लोकांच्यामध्ये जवळजवळ दहा मिनिटाचं अंतर पडतं म्हणजे साडेसहा वाजता तरी सुटल्यानंतर पहिला जो रनर आहे हा सुरू करतो हो। तो शेवटचा रनरला दहा मिनटं जातात तुमची स्टार्ट लाईन क्रॉस करायला तर तो दहा मिनटाचा गॅप सर्वांनाच त्याचा अडथळा होतो आणि त्यांना गडबड करावं लागते मग त्या पद्धतीनं म्हणून आपण ती गडबड टाळण्यासाठी आपण यावर्षी गन टाईमनं मेडल्स न देता आपण ती चिप टाईमनं देणार म्हणजे तुम्ही दहा मिनटानंतरसुद्धा जरी सुरुवात केली तरीसुद्धा तुमचे दोन तास हे तिथे तुम्ही पकडले पकडलं जातं आणि त्यानुसार मग तुम्हाला ते मेडल्स दिले जातील तर हा यावर्षी आपण प्रथम आपण या प्रकारचा नियम आपण आणतो आहे त्यानंतर आपण आत्तापर्यंतच्या चौदा एडिशनमध्ये आपण सुरुवात प्रथमच आपण फॅनकोड या ब्रॉडकास्टिंग प्लॅटफॉर्मवरती आपण प्रक्षेपण करणार आहोत याच्यापूर्वी आपण फेसबुक किंवा यूट्यूब लाईव्ह करत होतो परंतु पहिल्यांदाच आपण सर्व प्रेक्षक जगभरातली ही जी प्रख्यात कंपनी आहे फॅनकोड ही ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती लाईव्ह स्पोर्ट्स प्रक्षेपण करणारी कंपनी आहे आणि याच्यामध्ये क्रिकेट फुटबॉल किंवा फॉर्म्युला वन अशा प्रकारचे स्पोर्ट्स ते लाईव्ह दाखवतात आणि आता आपण पहिल्यांदाच फॅनकोड या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती पूर्णपणे आपली मॅरेथॉन लाईव्ह प्रक्षेपण करणार आहोत अशा काही गोष्टींचे आपण बदल करत चाललेलो आहोत आणि आशा आहे सर्व यशस्वी होतील त्यासाठी सर्व साताराकरांचं आम्हाला आतापर्यंत सहकार्य मिळालेच आहे आणि मी सर्व रणस्था देखील आवाहन करतो किंवा तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करावं नमस्कार मोबाईल असं पकडलं चाललं नाही नावाच्या वेळेस घ्या की फक्त हां चला Sure. नमस्कार मी विशाल ढाणे बाईस प्रेसिडेंट जे बी जी सातारा हिल हाफ मॅराथॉन यंदा आपल्या स्पर्धेचं चौदावं वर्ष आहे दोन हजार पंचवीसमध्ये ही स्पर्धा चौदा सप्टेंबरला साताऱ्याच्या ठिकाणी होत आहे यावेळेची आपली जी थीम आहे ती थी आहे बॅक टू रूट्स बॅक टू रूट्स म्हणजे त्या थीममध्ये आपल्या जसं आपण आपल्या कल्चरकडे पुन्हा चाललो आहे किंवा जसं रनिंग किंवा वॉकिंग हे तसं तर हे पारंपरिक म्हणण्यापेक्षा फार जुने व्यायाम आहेत की जनेमु ज्याच्यामुळे आपली प्रकृती जी आहे ती सुदृढ आणि निरोगी राहते तर या जो प्रवास आहे हा सुरू झाला की डॉक्टर संदीप काटे शेखर गोरपडे कमलेश पिसा तसेच आपले सी ए विठ्ठल जाधव हो, यांनी हा सुरुवात मॅरेथेन मॅरेथॉनची संकल्पना मांडली आणि त्याचबरोबर मग जगदने परत प्रतापराव गोळे जितेंद्र भोसले आदिती गोरपडे या सगळ्यांनी हे आपले पास्ट प्रेसिडेंट आहे तर या सगळ्यांची जी प्रेरणा आहे आणि त्याच्या पाठीमागची जी एक आपण म्हणूया की, की या थीमला जोडून की या मॅरेथॉनला मोठं करायचं आहे आपल्याला आणि सातारा या शहराला जगाच्या नकाशावर नेऊन ठेवण्यासाठी जो काही प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला जातो तर मला आवर्जून सांगावं असं वाटेल की एस आर एफ फाउंडेशन जे आहे हे आम्ही या ठिकाणी व्हॉलेंटरी बेसिसवर म्हणजे स्वयंसेवक सर्व जे काही मेंबर्स आहेत हे स्वयंसेवक म्हणून काम करतात इथे कोणीही त्याचा कुठल्याही प्रकारचा मोबदला घेत नाही आणि समस्त सातारकर ही मॅरेथॉन आपली मॅरेथॉन म्हणून त्या ठिकाणी येतात मदत करतात जे रनर्स आहेत त्या रनर्सला पाणी वाटप असो व ओ आर एस एल असो किंवा जे एड स्टेशन आपण म्हणूया की ज्या प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे रूटवरती आठ एड स्टेशन असतात जिथे हजारो स्वयंसेवक म्हणजे प्रत्येक ठिकाणी ऑलमोस्ट शंभर दीडशे स्वयंसेवक असतात जे या धावकांना मदत करत असतात तर बॅक टू रूट्समध्ये आपण आपल्या या परंपरेला पुन्हा चांगल्या ठिकाणी नेण्याचा हा प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर यंदाच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य मला अजून एक असं सांगायचं आहे की यंदा आता असा हा टी शर्ट जो मी घातलेला आहे असेच रनरचे टी शर्ट जर आपण पाहिले तर रनरचे टी शर्ट हे केतकी पंडित यांनी डिझाईन केले आहेत म्हणजे डिझाईन म्हणण्यापेक्षा संकल्पना त्याच्या पाठीचे आयडिया आणि त्याला जे कापड ज्या काठ म्हणजे वापरलेलं आहे अत्यंत दर्जेदार असं ते कापड वा वापरलेलं आहे तर यात उद्देश असा आहे की हा टी शर्ट ज्यावेळी तुम्ही तुमच्याकडं एक मोमेंटो म्हणून जरी ठेवला तरी तो, तो वर्षानुवर्ष राहील अशी एक भावना त्याच्या पाठीमागे होती त्याचबरोबर या मॅरेथॉनमध्ये मा जो उत्साह असतो म्हणजे सातारकर स्वयंप्रेरणे येऊन त्या ठिकाणी म्युझिकल बँड असतो किंवा पारंपरिक वाद्य वाजवतात आणि रनर्सला एनकरेज करतात तर मी अगदी खात्रीपूर्वक सा, सांगू शकतो की जगाच्या पाठीवर ही एकमेव अशी मॅरेथॉन असेल की ज्याच्यामध्ये स्वयंपूर् स्फूर्तीने एखाद्या शहरातले सर्व घटक म्हणजे आपण एखाद्या शहरातले सर्व नागरिक एकत्र येतात आणि या सगळ्यांना होस्ट करतात म्हणजे अतिथी देवोभव या संकल्पनेचा पुरेपूर ते या ठिकाणी जाणीव करून देतात आणि ते रनर्स जे आहेत ते ओव्हरबेल्म्ड होतात म्हणजे जाताना इतक्या चांगल्या कॉम्प्लिमेंट्स देऊन जातात की अशी मॅरेथॉनला ते किती शंभर शंभर मॅरेथॉन पळणारे लोक आहेत पण जे त्यावेळी सातारची मॅरेथॉन ज्यावेळी ते पळतात त्याच्यानंतर ते जे प्रतिक्रिया देऊन जातात तर यात खरोखर अभिमान वाटतो की मी पण एक सातारकर आहे आणि खरोखरच मी सातारकर म्हणूनच या ठिकाणी बोलतोय जरी मी व्हाईस प्रेसिडेंट असेन सातारा रनर्स फाउंडेशनचा तरी मी एक सातारकर म्हणून या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत म्हणजे ज्यावेळी या रूटवर पळतानाचा आणि परत आल्यानंतरचा जो काही एक आनंद असतो त्या सर्व रनर्स धावकांच्या मनामध्ये आणि तो ज्यावेळी तो सगळ्यांना सांगतात त्यामुळंच आपली मॅरेथॉन फक्त अर्ध्या ता तासामध्ये बुक होऊन जाते साडेसात आठ हजार रनर्स फक्त अर्ध्या तासात उठून जातात तर अशी ही सुंदर मॅरेथॉन तुम्ही जर अजूनही पळला नसाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही नक्कीच पुढच्या वर्षी यात भाग घ्या सहभागी व्हा आणि एक दर्जेदार आणि अविस्मरणीय असा अनुभव तुम्हाला सातारकर देतील लक्षात घ्या सातार कर देतील ही मॅरेथॉन फक्त कुणाची एस आर एफ फाउंडेशन किंवा अशी नसून ही समस्त सातारकरांची म्हणजे साताऱ्यातल्या प्रत्येक म्हणजे आपण म्हणूया प्रशासनापासून ते नेत्यांपर्यंत सर्वच जण एकत्र येऊन आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत म्हणजे तुम्हाला अगदी पाच वर्षाचा मुलगा सुद्धा तिथे वॉटर स्टेशनला दिसेल की जो हॅपिली रनरला पाणी देत असतो ग्लासमधून आणि तो आनंद पाणी देतानाचा आणि रणरने तो पाणी घेतानाचा हा कुठल्याही शब्दात मांडता येणार नाही असा आहे तर सर्वांना विनंती आहे सगळ्यांनी समस्त सातारकरांबरोबरच जे काही जगभरातले सगळे धावक आहेत त्यांनी नक्की एकदा सातारला भेट द्या आणि माझी पुन्हा एकदा मी खात्रीनं सांगतो सातारकर तुम्हाला एक जिवंत अनुभव या ठिकाणी देतो नमस्कार मी शैलेश देवळीकर सातारा जी सातारा हिल हा मॅरेथॉन प्रमुख आणि या वर्षीचा संयोजन समितीचा सेक्रेटरी म्हणून मी आपल्यासमोर आज माहिती सादर करतो आहे आपल्याला माहिती आहे की, की यावर्षी जी ही मॅरेथॉन आहे यावर्षी चौदावं वर्ष आहे गेली तेरा वर्षे आपण ही सातारा मॅरेथॉन आयोजित करतो आहे नागरिकांना आरोग्य आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी त्याचबरोबर त्यातनं त्यांना धावण्याची प्रेरणा मिळावी या उद्देशानं ही दोन हजार बारा साली डॉक्टर संदीप काटे यांनी ही मॅरेथॉन सुरू केली त्यात नवीन नवीन माणसं जर ॲड होत गेली आणि तर चांगली चांगली माणसात जे रनर होती ती आज सुद्धा आज आज अखेर ती पळत आहेत सातारा ही ऐतिहासिक म्हणजे मराठी साम्राज्याची ही राजधानी आहे आणि हा राजधानीच्या दृष्टीने ही अतिशय गौरवाची बाब आहे की ही साताऱ्यामध्ये ही अशी मॅरेथॉन होती आहे जगातल्या जे पहिल्या टॉप अण्णास किंवा भारतातल्या पहिल्या तीन मॅरेथॉनमध्ये आमच्या सातार्याच्या आपल्या ही मॅरेथॉन ही गणली जाते या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी मोठमोठे ब्युरोक्रॅट्स असतील अभिनेते असतील टॉप मंडळी जी असतात सुद्धा भाग घेण्याची खास आवडून त्यांचं एक प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आव्हानात्मक अशी आहे ज्याला निसर्गाची तर हे मिळालेली आहे साथ मिळालेली आहेच पण तरीसुद्धा आपलं एक स्वप्न असतं की आपल्या सातारा हिल मॅरेथॉनमध्ये एकदा तरी भाग घ्यायचा असतं की एका तासामध्ये याचं हे फुल होतं जे माणसं वाट बघत असलेली असतात की केव्हा रजिस्ट्रेशन ओपन होते आणि आपल्याला केव्हा करायला मिळते आणि त्यांचा रजिस्ट्रेशन झाल्यानंतरचा आनंद एक वेगळाच असतो आणि अशा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जे व्हॉलंटियर्स असतात ते व्हॉल सुद्धा एक हे असतं की आपण तुमची मॅरेथॉन केव्हा होती आणि आम्हाला व्हॉलंटिअर्स स्वयंसेवक म्हणून तुमच्यामध्ये येते कारण एवढा मोठा इव्हेंट हा साताऱ्यात होतोय आणि काही काळ आपल्याला एक खारीचा वाटा म्हणून त्याचा आम्हाला एक संधी मिळावी ह्याच्यासाठी लोक आधीपासून विचारणा करत असतात सादरातल्या अनेक संस्था सेवा स्वयंसेवी संघटना विविध मेडिकल कॉलेज असतील होमिओपॅथी कॉलेज असतील अशा सगळ्यांची या व्हॉलेंटिअर म्हणून आव्हाना मदत मिळत असते त्याचबरोबर एक आयोजक म्हणून आमची एक अशी जबाबदारी नैतिक जबाबदारी असते या सगळ्या शासनाच्या म्हणजे सेक्रेटरी म्हणून माझ्याकडे काम आहे की आयोजक म्हणून अशी जबाबदारी असते की सगळ्या शासनाच्या सगळ्या विभाग विविध विभागांच्या परवानग्या घेणं त्याच्याचबरोबर जिल्हा प्रशासन असेल कृषी पोलीस प्रशासन त्यामध्ये शाहूपरी पोलीस स्टेशन असेल सातारा तालुका असेल सातारा शहर डी एस बी बऱ्याच असे वाहतूक अशा सगळ्या विभागांच्या परवानगी घेणं त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटल असेल वन विभाग असेल एस टी महामंडळ नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभाग अशा सगळ्यांचे कुठल्याही याच्याशी एक जरी यातला घटक जर नसेल तर ती पर स्पर्धाही पूर्ण होऊ शकत नाही सगळ्यांचं आपल्याला सहकार्य असतं आणि या सेक्युरिटीमुळे असं काम आहे या सगळ्यांच्यामध्ये समन्वय साधणं आणि सगळेजण आपल्याला आवर्जून मदत करतात त्याचबरोबर एक्सपो हे एक इन्व्हिटेशन देणं सगळ्या याच्याशी संपर्क साधणं हे वैयक्तिक माझं काम असतं आणि सगळेजणं आणि काम आती, मी अतिशय आनंदान करत असतो त्याचबरोबर लो पत्रकार म्हणजे पत्रकार म्हणजे लोकशाही प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडिय, यांचं देखील या इव्हेंटला अतिशय मोठं पाठबळ असतं जे आपल्या बातमी आमच्या बातमीला त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देतात आणि इव्हेंटच एवढा मोठा आहे त्यामुळं ते कुठेही त्यात प्रसिद्धीमध्ये कुठे आटचाट करत नाहीत व्हॉलिंटियर्स सुद्धा आहेत घाट आता जी कोन मॅनेजमेंट म्हणून घाटातली जी व्यवस्था असली त्याच्यामध्ये लोकंसुद्धा कोन मॅनेजमेंट म्हणजे तितकी क्रिटिकल व्यवस्था असली की फास्ट रनरचे वर नाही असतात आणि पंच्याहत्तर टक्के रनर हे वर खाली जातात वरून खाली जात असतात तर अशा फास्ट रनरला जागा करून देणं ते अतिशय महत्त्वाचं मोठं काम असतं कुणाला समजा अटॅक आला काय झाला झालं तरी हे था था था। था था। जे व्हॉलेंटिअर असतात ते लगेच त्यांना मदत दिली जातात त्याचबरोबर स्वतःही एन्जॉय करतात जे कोण मॅनेजमेंट त्याचंही काम करत असतात लोकांना चांगल्या भागाला जे रनर असतात त्यांनाही चेअरअप करायचं काम करत असतात आणि अशा सगळ्या बारक्या बारक्या गोष्टींमुळे हे सगळं मनापासून व्हॉलेंटिअर सगळे करत असल्यामुळं या जी ही जी इव्हेंट मोठी होण्याचं कारण ही एक आहे की अतिशय म चांगला सपोर्ट आणि चेअरअप करतात त्यामुळं जे बाहेरचे रनर्स असतात त्यांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गाव छोटं असल्यामुळं प्रत्येकाला यातला इव्हेंट हा आपलं घरचं कार्य असं वाटतं त्यामुळे प्रत्येकजण अतिशय मनापासून आपल्याला टीमला चेअरअप करत असतात मॅरेथॉनच्या रनिला चेअरअप करत असतात त्यामुळे त्यांचाही उत्साह हा वाढत असतो आणि अशा या मॅरेथॉनचं या वर्षी मला सेक्रेटरी म्हणून काम करण्याची संधी मिळाली सगळ्या विभागाचं मला सहकार्य मिळालं त्याचबरोबर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारकर नागरिक की जे अतिशय मनापासून या स्पर्धेला प्रतिसाद देतात चिअरअप करतात स्पर्धकांचा उत्साह वाढवतात त्यावर त्याबरोबर शासनाचे सगळे विभाग पत्रकार आणि खात्रकार नागरिक अनेक संस्था स्वयंसेवी संघटना यांचं देखील मनापासून मी पुन्हा आभार मानतो धन्यवाद